मी सचिन भोसले इथं एवढे अपघात व्हायला लागले त्या डिवायडरच्या इथं तुम्ही बघू शकता हे जे डिवायडर आहे या ला गाड्या धडकून कार धडकून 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 हे सगळे तुटलेले प्रशासन मात्र जागा होत नाही चौकामध्ये तुम्ही बघू शकता किती अनेक ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे तर इथं आपण डिवायडर ची पूजा करणार आहे कारण इथं अपघात न व्हावा म्हणून तर अपघात व्हायला लागले लोकांचे जीव जायला लागले प्रशासन बिलकुल लक्ष नाही देणार ची पूजा करतो आपण कारण इथं अपघात न व्हावा कारण सरकार आहे प्रशासन आहे पण प्रशासन लक्ष नाही देणार तर ह्या डिवायडरची पूजा करतोय सनी भाई फुलडाल की इथं अपघात झाले नाही पाहिजे हो फुलं टाका खंडो या डिवायडरची पूजा करतोय इथं अपघात व्हायला लागल्यात आणि लोकांचा जीव जायला लागला हे डिवायडर दिसत नाही हे बीआरडी काढली पाहिजे अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू काँग्रेस पक्षामार्फत आज अनेक लोकांचा जीव गेलेला आहे तिथून तुम्ही बघू शकता तिथून ते डिवायडर तुटलेले का सगळ्या त्या डिवायडर वरून येतात आणि ह्याच्या इथं येऊन धडकतात हे तुटत तुटत इथपर्यंत आलेलं आहे प्रशासन लक्ष देत नाही रिफ्लेक्टर लावत नाही अनेक अपघात व्हायला लागलेत हा विश्रांतवाडी मेंटल कॉलेजचं चौक आहे तर मी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो